तर पाच हजार मुद्दलावर व्याजाच्या काही दराने दोन वर्षानंतर रुपये नऊशे व्याज मिळते, तर व्याजाचा दर किती? आपल्याला या ठिकाणी काय काढायचं आहे? या ठिकाणी व्याजाचा दर काढायचा आहे. मग याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे? मुद्दल दिलेला आहे आपल्याला. मग मुद्दल बघू, मुद्दल बरोबर किती दिलेला आहे बघा, या ठिकाणी पाच हजार दिलेला आहे, हे पाच हजार. त्याच्यानंतर दोन वर्षांनंतर, दोन वर्षानंतर म्हणजेच हे काय आहे? मुदत आहे, म्हणून त्याला आपण क म्हणू, म्हणजे क म्हणजे कालावधी, तो किती आहे? दोन वर्ष. त्याच्यानंतर काय दिलं? रुपये नऊशे व्याज मिळते, म्हणजे व्याज किती आहे याचं? नऊशे रुपये आहे. व्याज बरोबर नऊशे रुपये आहे. तर या ठिकाणी काय करायचं आहे? व्याजाचा दर हा या ठिकाणी काढायचा आहे. मग व्याजाचा दर काढण्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र कोणतं आहे बघा. या ठिकाणी दर बरोबर दर बरोबर सरळ व्याज सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत किंवा कालावधी. नऊशे आलेला आहे म्हणून या ठिकाणी नऊशे घेतलं, गुणिले शंभर भागिले मुद्दल किती आहे रे? पाच हजार आहे. मग या ठिकाणी पाच हजार लिहिलं आणि बरोबर का, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बे एक बे एक बे, म्हणजेच या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे? नऊ. या ठिकाणी हा दर जो आहे हा आलेला आहे नऊ टक्के. आणि आहे हा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक चार या ठिकाणी पाहायला मिळतो. बरोबर. काय म्हणतोय? रमेशने बँकेकडून काही रक्कम कर्जाऊ घेतली असता दसा दशे आठ दराने तीन वर्षासाठी त्या रकमेवर त्याला दोन हजार एकशे साठ रुपये व्याज मोजावे लागते. तर त्याने बँकेकडून किती रक्कम कर्जाऊ घेतली? या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला काय काय दिलेलं आहे ते बघूयात. बघा, दसा दशे आठ दराने म्हणजे काय दिलेलं आहे? दर दिलेला आहे तो किती आहे? आठ. बरोबर. तीन वर्षासाठी त्या रकमेवर, तीन वर्ष म्हणजे ही काय आहे? ही आहे मुदत. मुदत किती आहे? तीन वर्ष. आणि त्याला दोन हजार एकशे साठ रुपये व्याज मोजावे लागते, म्हणजे व्याज दिलेला आहे, व्याज बरोबर दोन हजार एकशे साठ रुपये. समजलं का एवढं? आणि काढायचं काय, तर त्याने बँकेकडून किती रक्कम कर्जाऊ घेतली म्हणजे ते आपल्याला काढायचं आहे मुद्दल. बरोबर का? मग या ठिकाणी मुद्दल बरोबर किती? मग या ठिकाणी बघा मुद्दल, त्याच्यासाठी आपण सूत्र लिहून घेऊया. मुद्दल बरोबर मुद्दल बरोबर व्याज व्याज गुणिले व्याज गुणिले शंभर भागिले मुदत आणि गुणिले दर. त्यानंतर व्याज किती आलेला आहे? दोन हजार एकशे साठ रुपये गुणिले शंभर भागिले मुदत किती आहे? मुदत आहे तीन वर्ष आणि दर काय आहे? आठ. बरं, ठिकाणी बघा आठ एक आठ दोन्ही सोळा, उरले पाच, आठी साती छप्पन आणि हा शून्य इथं दिला. बरोबर. आता हा शून्य दिला, उत्तर आलं दोनशे सत्तर. याला परत तीन न भाग जातो म्हणून हा तीन एक तीन आणि तीन नऊ सत्तावीस, हा शून्य इथं ठेवला म्हणजे इथं आलं नव्वद गुणिले शंभर. आता याचा गुणाकार करून घेऊया. बघा नऊ एक नऊ आणि राहिलेले एक दोन तीन शून्य या ठिकाणी ठेवून दिले, म्हणजे या ठिकाणी मुद्दल मुद्दल बरोबर किती आलेला आहे? ते आलेला आहे नऊ हजार. आणि नऊ हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. समजून घेऊयात पहिल्यांदा. आजोबांनी बँकेत काही रक्कम आठ टक्के दराने बचत खात्यात ठेवली असता त्यांना दहा वर्षांनी एकूण रकमेवर सरळ व्याज नऊ हजार सहाशे रुपये मिळाले. तर आजोबांनी बँकेत किती रक्कम ठेवली आहे? आणि काय काढायचं आहे तर मुद्दल काढायचं आहे. मग आपल्याला उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते पहिल्यांदा पाहायचं. इथं लिहून घेऊ. काय दिले आजोबांनी काही रक्कम आठ टक्के दराने, म्हणजे या ठिकाणी दर दिलेला आहे तो किती आहे? आठ टक्के. बचत खात्यात ठेवली असता त्यांना दहा वर्षांनी, म्हणजे मुदत किती आहे इथं? मुदत आहे दहा वर्ष. दहा वर्ष मुदत आहे दहा वर्ष. एकूण रकमेवर सरळ व्याज नऊ हजार सहाशे मिळाले, म्हणजे या ठिकाणी काय आहे? सरळ व्याज. सरळ व्याज बरोबर नऊ हजार सहाशे रुपये हे काय आहे? सरळ व्याज आहे. मग या ठिकाणी तर आजोबांनी बँकेत किती रक्कम ठेवली होती, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे मुद्दल. मग मुद्दल बरोबर मुद्दल बरोबर किती, किंवा त्याला आपण एक्स मानू शकतो. आता मुद्दल काढायचा आहे, मग मुद्दलाचं सूत्र आपल्याला माहित आहे, मुद्दल बरोबर व्याज गुणिले शंभर भागिले मुदत, त्यालाच आपण कालावधी म्हणतो, गुणिले दर, बरोबर. आता इथं व्याज किती आलेलं आहे? नऊ हजार सहाशे हे याचं व्याज आलेलं आहे, गुणिले शंभर. खाली कालावधी काय आहे याचा? दहा वर्ष हा कालावधी आहे आणि या ठिकाणी दर जो आहे हा काय आहे? आठ टक्के दर आहे. मग बघा काय करायचं आता या ठिकाणी काटछाट करून घेऊयात, भागाकार करून घेऊयात. ठीक आहे. मग बघा भागाकार करत असताना काय आहे, आता या ठिकाणी आठ न या शहाण्णव ला भाग जातो, जातो का? बघा आठ एक आठ एक किती उरला? एक उरला, झाले सोळा. आठ दोन्ही सोळा आणि हे दोन शून्य जशाच तसे ठेवले, बरोबर. त्याच्यानंतर या दहा या शंभरला भाग जातो, दहा एक दहा, दहा दहा शंभर, म्हणजेच या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते किती आलेलं आहे बघा, बाराशे गुणिले दहा. याचा गुणाकार करून घेऊयात. मग बारा एक बारा आणि एक दोन तीन शून्य जशाच तसे पुढे ठेवून दिले, ते झालं बारा हजार. म्हणजे याचं जे मुद्दल आहे हे मुद्दल किती असणार आहे? मुद्दल जे आहे ते असणार आहे बारा हजार. आणि बारा हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता इकडे लक्ष द्या व्यवस्थित, काय आहे? शंभर रुपये मुद्दलाचे एक वर्षाचे व्याज सात रुपये आहे, तर त्याच मुद्दलाचे पाच वर्षाचे व्याज किती होईल? मुद्दल दिलेला आहे शंभर रुपये. त्याच्यानंतर एक वर्षाचे व्याज सात रुपये झाले. एक वर्षाचे व्याज किती झाले? सात रुपये. म्हणजे व्याज आपल्याला या ठिकाणी घेऊयात, व्याज बरोबर सात रुपये. त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं? त्याच मुद्दलाचे म्हणजे शंभर रुपयाचेच पाच वर्षाचे व्याज किती होईल? मग या ठिकाणी आपण हा जो कालावधी आहे हा काय करणार आहोत? कालावधी किंवा मुदत हा पाच वर्षे घेणार. तर बघा दर बरोबर काय होतं? व्याज
शंभर
व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले कालावधी किंवा मुदत.
भागिले मुदत
आता व्याज व्याज किती आलेला आहे? सात रुपये आलेला आहे, गुणिले शंभर, मुद्दल किती आहे? शंभर. आणि काय आहे? कालावधी कितीचा आहे? एक वर्षाचा, बरोबर बरोबर समजलं एवढं? हे कुठलं लिहिलं? हे पहिलं लिहिलं, हे पहिलं. हा, आता ह्याच्यावरून आपल्याला दर निघणार आहे. मग दर बघा, हे शंभर गेले, हे शंभर गेले, सात छेद एक म्हणजे उत्तर किती आलं? दर बरोबर आला सात, बरोबर. त्याच दराने म्हणजे या दराने सात या दराने पाच वर्षाचे व्याज किती होईल? मग काय करायचं? व्याज काढायचंय. मग इथं बघा सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी, म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता मुद्दल किती आहे? शंभर आहे, बरोबर आहे का? दर किती आला? सात. कालावधी किती आहे? पाच वर्षाचे म्हणते बरोबर, पाच वर्षाचे भागिले शंभर, बरोबर. एवढं समजलं? शंभर कटले, इथले शंभर कटले, राहिले किती? सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस. पस्तीस हे काय झालं? व्याज झालं. आणि मग इथं व्याज बरोबर किती येत? पस्तीस रुपये. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. याच्यामध्ये काय होतं? अगोदर व्याज दिलं, मुद्दल दिलं होतं, कालावधी दिला होता, त्याच्यावरून आपल्याला दर काढायचा होता आणि तो दर वापरून नंतर काय करायचं होतं? पाच वर्षाचं व्याज किती होईल हे आपल्याला या ठिकाणी काढायचं होतं. समजलं का? ओके.
ते तुमच्यावर सर मुलांचे पण नाही घेतले.
ए जाऊ रे बाई, ठीक आहे, लिहून घ्या त्याला. आपल्या वर्गातले फक्त. हा या इथं. आता याच्या पुढचं एक उदाहरण, ठीक आहे, लास्ट अँड बेस्ट. चालू आहे का? बंद झालं बाबा?
चालू आहे, चालू आहे सर.
चालू आहे का?
सर, सर, प्रश्न दिसला नाही वरचा.
अ हा प्रश्न दिसत नाही?
प्रश्न दिसला नाही वरचा मोबाईल मध्ये. बालाजीने हलविलेलो.
हलवलंय का?
हा, इथे जाताना आता.
कधी? बाल्या हलकट.
बाल्या.
विजयला एका रकमेवर एका वर्षात रुपये एक हजार व्याज मिळायला हवे आहे. बँकेचा व्याजदर दसा दशे दहा असल्यास त्याने बँकेत किती रक्कम ठेवावी? आता याच्या ठिकाणी मुदत आहे एक वर्ष, मुदत एक वर्ष. त्यानंतर व्याज किती आहे? व्याज बरोबर एक हजार रुपये मिळायला हवे आहे. बँकेचा व्याजदर दसा दशे दहा असल्यास म्हणजे जो व्याजदर आहे तो काय आहे? दहा टक्के. तर त्याने बँकेत किती रक्कम ठेवावी म्हणजे काय आहे? म्हणजे या ठिकाणी काय काढायचं आहे आपल्याला? आपल्याला या ठिकाणी मुद्दल काढायचं आहे. मग मुद्दलचं सूत्र काय आहे? मुद्दल बरोबर व्याज, मुद्दल बरोबर व्याज गुणिले शंभर भागिले कालावधी गुणिले दर, बरोबर. आता याच्यामध्ये फक्त किमती ठेवायच्या. व्याज किती आहे? एक हजार आहे. मग एक हजार गुणिले शंभर भागिले कालावधी किती आहे? एक वर्षाचा. विजयला एका रकमे एक वर्ष, बरोबर, एक वर्ष गुणिले दर किती आहे? दहा, बरोबर. आता दहा एक दहा दहा शंभर, मग एक हजार गुणिले दहा, एक हजार गुणिले दहा म्हणजे किती झालं बघा, दहा एक दहा आणि पुढचे शून्य तीन शून्य, म्हणजे किती झालेला याचा दहा हजार रुपये. एवढं मुद्दल यानं ठेवलं की त्याला एक हजार रुपये वर्षाला एक हजार रुपये व्याज मिळत राहील. दहा हजार रुपये आणि दहा हजार रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे.